सन 2019 आणि 2020 या गळीत हंगामासाठी 10 ऊस तोडणी मजूर पुरवण्याचे आमिष दाखवून निम्मेच कामगार पुरवून कवठेपिराण येथील शेतकऱ्याची 2,21,298 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सदर फसवणुकीची घटना ही 23 जुलै 2019 रोजी घडली आणि या प्रकरणी प्रकाश कल्लाप्पा सरडे वयवर्ष 45 राहणार कवठेपिराण यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित विठ्ठल लक्ष्मण चव्हाण वय राहणार उटगी तालुका जत याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की प्रकाश सरडे हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कवठेपिराण गावात राहतात. त्यांचा शेती हा व्यवसाय आहे. संशयित ऊस तोडणी मुकादम विठ्ठल चव्हाण यांनी सन 2019 आणि 2020 या गळीत हंगामासाठी सरडे यांना कारखाना बंद होईपर्यंत 10 ऊस तोडणी मजूर पुरवतो असं आश्वासन दिलं. सरडे यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून चव्हाण यांना 5 लाख रुपये ॲडव्हान्स दिले. नोटरी करून हंगाम सुरू झाल्यानंतर गळीत हंगामामध्ये 1,38,702 रुपयाचं काम करून 5 लाख ॲडव्हान्सपैकी 1,40,000 रुपये सरडे यांना परत दिले. गळीत हंगामासाठी 10पैकी निम्मेच मजूर पुरवून उर्वरित 2,21,298 रुपयांची रक्कम संशयित चव्हाण हे देण्यास टाळाटाळ करू लागले. आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच सरडे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kavathe Piran.